वसमत पुर्णा सहकारी साखर कारखान्याचा गणित हंगाम 2025-26चा 45वा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 21 मिनिटांनी कारखान्याचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय आमदार चंद्रकांत राजूभैया नवघरे, संचालक पुर्णा सहकारी साखर कारखाना यांच्या उपस्थितीत आणि सन्माननीय संचालक माननीय श्री गजानन रामराव सवंडकर यांच्या सुवैद्य पत्नी सौ राधिकाताई सवंडकर व सन्माननीय संचालक माननीय श्री विश्वनाथ साहेबराव फेगडे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमित्राताई फेगडे तसेच सन्माननीय संचालक माननीय श्री ज्ञानोबा महादजी वंजे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ भागीरथीबाई वंजे या उभयंतांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कारखान्याची गाळप क्षमतेत वाढ करणे आवश्यक असल्याचे सांगितले. कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांनी मार्गदर्शन करताना कारखान्याचे सन्माननीय सभासदांनी कारखान्याचे गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सभासदांनी आपला ऊस आपल्याच पूर्णा कारखान्याला द्यावा असे आवाहन केले. भविष्यात कारखाना साईटवर CBG CNG प्रकल्प उभारण्यात येणार असून डिस्टिलरी प्रकल्पास मल्टीफीड डिस्टिलरी करणार असल्याचे सांगितले. त्याचबरोबर कारखान्याची गाळप क्षमता वाढवून सभासद शेतकऱ्यांचा वेळेत ऊस गळपास आणला जाईल असे नमूद केले. सदर कार्यक्रमास माजी आमदार पंडितराव देशमुख, सुभाष लालपोतू, बालासाहेब महागावकर, रामचंद्र बागल, डॉक्टर DB Pardekar, कारखान्याचे सर्व संचालक, परिसरातील सभासद, शेतकरी बंधू, तोड वाहतूक ठेकेदार, कारखान्याचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन कारखान्याचे शेती व ऊस विकास उपसमिती अध्यक्ष श्री शहाजीराव देसाई यांनी केले.